मी बाजाराला चालले पहिल्यांदा. तुम्हाला काय काय आणू बाजारातून? जिलबी भज आणू का?
अगं, तू चाललीस बाजारात, पण तू भोवतली बघू नको फक्त.
हा. बहुतली कशाला बघू?
येड्यावानी, पहिली बार चाललीस, तुला काय सुधारणार नाही ना.
मी सुधरीते ना. मी म्हणेन ना त्यांना, पालक द्या, मेथी द्या, कोथंबीर द्या.
हां. किती किती आणशील?
छटाक छटाक आणेन.
एवढे कशाला गं?
दोन छटाक द्या म्हणेन मग.
कमी कमी आण ना जरा.
मी आयुष्यात पहिल्यांदा बाजाराला चालले.
त्याच्यामुळे म्हणलं इकडं तिकडं नको बघू जास्त.
नाही. मला माहिती.
सरळ जा आणि सरळ ये.
हां.
हां.
हां, मला माहिती आहे ना.
आणि आणि हे बाटली बिटली नाही घेतली तो?
हां. बाटली कशाला?
आणि बाटली नका का?
कशाला?
आणि भाज्या काय आणणार आहेस तू?
शिट, विसरलेच होते. थांबा, बाटली घेऊन लगेच. बरं झालं लक्ष केलं, बाटल्या भाजी घ्यायला.
पाच सहा बाटल्या घेऊन जा ना.
पाच सहा बाटल्या न्यावं लागतील ना.
पालकाची भाजी किती आणशील?
1 लिटर आणेन ना.
मेथीची?
अर्धा लिटरच.
का मग?
जास्त मला नाही ना आवडत.
आणि कोथिंबीर?
कुमतीर 2 लिटर आणेन.
एवढी कायला?
मग लागून की भाज्यात प्रत्येक टाकायला लागते.
आपल्याला मटण लागते ना.
मटणाला लागते.
आणि भोपळा?
भोपळा आणते ना दोन तीन छटाक.
जमतंय जमतंय.
हम्म.
आणि ह्याची भाजी, शेपूची भाजी?
शेपूची भाजी आणते तीन चार छटाक.
छटाक कशी आणशील? ती लिटर आणायला लागेल ना तुला.
हा, 1 लिटर आणेन मग.
त्याच्यामुळे तू चार पाच बाटल्या घेऊन जा ना.
छटाक लिटर, हां. आणि कुठं शिकाय माळ्याच्या भाजीची लाईन?
इथून जायचं.
इथून कपड्याची लाईन आहे ना?
इथून सरळ मोहरे जा.
हां.
पुन्हा खाल्ल्या अंगाला वळा, तिथून सरळ मोहरे जा आणि उजव्या अंगाला वळा. पलीकडे गेलं की नाही का ते आड, त्या आडात उडी मारायची डायरेक्ट.
हम्म.
आपलं आडाच्या बाजूलाच बाजार आहे.
हां हां. मी एकटीने कवाच केला नाही, आता पहिल्यांदा करायला चालले.
बरं बरं, बेस्ट ऑफ लक मग तुला.
Thank you. तुम्हाला आणते जिलबी भज. आणखीन काय आणू?
मला काय नको आणू, मला काय नको आणू.
बरं, चला.
तू नाही आली तेच माझ्यासाठी गिफ्ट आहे.
हां.
तू ये, हेच माझ्यासाठी गिफ्ट आहे, वापस सुखरूप.
हो, येते.
हं?
हां.
जा मग. आणि पैसे?
पैसेच विसरले, द्या ना पैसे.
आणि बाजारला काय चालली मग? काय भीक मागायची काय?
हां, लक्षातच नाही पैशाचं. पिशी चाललेली मी.
नुसती पिशी काय करायची? पैसं काय भीक मागती काय?
हां, ते फुकट. फुकट नाही द्यायचे ना.
कशी देते फुकट?
हं.
हां.
द्या ना मग पैसे.
कोण दे?
तुम्ही.
तुझ्याकडे नाहीत काय? काल मामाने दिलेले आहेत ना वाटतं.
ते मला चप्पल घ्यायला ठेवले.
जाऊ दे, बगर चपलाच राहत नाही काय माणूस? हां, तेच खर्च हो. तुला बघू आपण एखादी स्लीपर आणू 5-50 रुपयाची आपण नंतर. हं?
आणते मग, बाजार घेऊन आले मग.
हो हो हो, जा मग लवकर.